जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधत असताना त्यांनी असं सांगितलं की या जिल्ह्यामधल्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीला जी स्थगिती आहे त्या स्थगितीच्या अनुषंगानं त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय आणि ते असंही म्हणाले की ते पत्र मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. त्यानुसार त्यांनी ते पत्र आपल्याला उपलब्ध करून दिलं, परंतु त्या पत्रामध्ये अशा काही गोष्टींच्या अशा काही बाबींचा उल्लेख आहे की जे वस्तुस्थितीला धरून नाहीत किंवा ते सुसंगत नाही आणि मग त्याच्यामधनं काही स्वरूपामध्ये अविश्वसनीयता निर्माण होऊ शकते, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही ही पत्रकार परिषद आपल्या सगळ्यांसोबत संवाद करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. माननीय पालकमंत्री महोदयांनी त्यांच्या पत्रामध्ये जे पत्र त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलंय त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं की जिल्हा नियोजन समितीचा जो निधी आहे त्या निधीच्या संदर्भात त्यांनी वारंवार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना संपर्क करण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही किंवा त्यांनी संपर्कही साधला नाही. तर या संदर्भात मी तुम्हाला जाताना तो फोटो आपल्याला देतो. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला इथं उपस्थित असलेले आम्ही आमच्यापैकी तिघ जण आणि तत्कालीन जिल्हाध्यक्ष संताजी पाटील चालुक्य, आमचे बांधकाम माजी सभापती दत्ताजी देवरकर आणि स्वतः राणा जगजितसिंह पाटील साहेब, आम्ही सगळेजण पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये जाऊन आम्ही त्यांची या विषयावर भेट घेतली होती आणि या विषयातली आमची सगळी भूमिका आम्ही स्पष्टपणे त्यांना मांडली. त्याचा फोटो आमच्याकडं उपलब्ध आहे. त्याचसोबत त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांकडं त्यांनी पत्र लिहिलं. मुळामध्ये माननीय पालकमंत्री स्वतः सरकारचा घटक आहेत, सरकार आहे, त्यामुळे त्यांना पत्र लिहिण्यापेक्षा सुद्धा ते केव्हाही कधीही माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटू शकतात. आणि असं असताना सुद्धा त्यांनी हे पत्र मी समाज माध्यमांना उपलब्ध करून देतो किंवा उपलब्ध करून देणं यातनं त्यांना काय साध्य करायचं आहे हे आमच्यासाठी चिंतनाचा विषय आहे. मुळामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीची स्थगिती हा विषय आमच्यासाठी नाही आहे, तर जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामध्ये जी अनियमितता आणि जे गैरप्रकार झाले होते त्या गैरप्रकारांना थांबवावं आणि ते गैरप्रकार माननीय पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून द्यावं हे आमचं पहिलं कर्तव्य होतं आणि ते केलं.
आम्ही माननीय पालकमंत्र्यांना ते जाहीरपणे दाखवलं की बाबा या दहा ठिकाणी हे दहा प्रकार चुकीचे घडत आहेत, काही अपप्रवृत्ती या निधीच्या विषयानं काम करतायत, तर या सगळ्या विषयांवर आपण प्राधान्याने लक्ष द्यावं. परंतु इतकं सगळं असताना सुद्धा त्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी कार्य साहेबांना झाल्या नाहीत किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा नियोजन विभागामध्ये झाल्या नाहीत. त्यामुळं त्याच सूचना आणि तेच विषय आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवले आणि मग वरिष्ठांपर्यंत पोहोचवल्यानंतर हा सगळा प्रकार जो की आपण सगळे जाणता. आणि या विषयापर्यंत आल्यानंतर मला आपल्याला परत एकदा एक विषय सांगायचा आहे की कुठल्या लोकांनी यामध्ये कुठलं गैरकृत्य केलंय,
ते नका माईक खाली ठेवा. अहो, इको व्हायला ती कळलं काय बोलले असं ऐकू येतं जास्त नाही सांगितलं.
कुठल्या लोकांनी कुठलं गैरकृत्य त्याच्यामध्ये केलंय किंवा माननीय पालकमंत्र्यांच्या नावाखाली कुणी कुठल्या पद्धतीचा काय आवाच्या सव्वा दरानं काय चालू केलंय याची माननीय पालकमंत्र्यांना माहिती देणं हे आमचं त्यांचा एक घटक पक्ष म्हणून किंवा एक राजकीय पक्ष म्हणून आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही केलं. परंतु त्या उपरही त्यांच्याकडनं कसलाही प्रतिसाद ना आम्हाला आला ना माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आला. त्यामुळं या पत्रामध्ये जे त्यांनी मांडलं की काही गोष्टी थांबल्यात, काही गोष्टींना अडचण आहे किंवा काही गोष्टींमध्ये स-, सकारात्मक प्रतिसाद आला नाही किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी काही विषयात लक्ष घालावं, तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याही निदर्शनाला हे आपल्या माध्यमातून आणून देऊ इच्छितो की जिल्हा भारतीय जनता पार्टी महायुतीतला प्रमुख पक्ष आहे आणि माननीय पालकमंत्री महोदय आमच्या सगळ्यांसाठी पालकमंत्री, तुमच्या आमच्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री, सगळ्यांसाठीच पालकमंत्री आहेत. त्यांच्या नावामध्ये पालक शब्द आहे, तर त्यांनी पालकाच्या भूमिकेत येऊनच या सगळ्या विषयांना न्याय दिला पाहिजे. जेव्हा की कुठल्या घटनेमध्ये काय घडतंय किंवा कुठली रक्कम किती रुपये, कुठली वस्तू किती रुपयाला विकत घेतली जाते या सगळ्या विषयांवर सुद्धा त्यांनी स्वतः जाणून घेतलं पाहिजे. आणि कुठल्याही पद्धतीचा निधी अडवणं, निधी थांबवणं किंवा निधीला कुठेतरी ब्रेक लावणं किंवा त्याच्यात काहीतरी वेगळा इंटरेस्ट क्रिएट करणं हे या सरकारचं काम नाही. हे सरकार कृतिशील आणि गतिशील सरकार आहे आणि त्याच्याच सोबत या जिल्ह्यातले नेतृत्व किंवा आम्ही सगळे सुद्धा त्याच अनुषंगाने काम करतोय. त्यामुळं माननीय पालकमंत्र्यांनी ज्या गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांच्या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत त्या कुठल्याही पद्धतीनं सुसंगत आणि सत्य आहेत असं आम्हाला वाटत नाही. ते काही गोष्टी अशा आहेत ना की आपण सरकारी व्यवस्थेवर बोलू शकतो, परंतु सरकारी व्यवस्थेवर बोलत असताना सुद्धा काही गोष्टी या ठराविक अधिकाऱ्यांकडे किंवा ठराविक नेत्यांकडेच मांडल्या पाहिजेत. मी असं ते जाहीरपणे मांडणं ते मला उचित वाटत नाही. मी ते त्या त्या व्यवस्थेला ते सगळं सुपूर्द करेल.
फोन केला वाटतं नेतृत्वात त्यांनी फोन केला वाटतं.
पण ज्यांना जास्त त्रास होतोय ना कदाचित त्यांनीच केला असावा.
पत्रकार परिषद.
त्याची तक्रार का तुम्ही केली पुरावा?
मग मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाईल ना. आता आमच्या सगळे आम्ही आमचा प्रयत्न ऐका महोदय, आमचा प्रयत्न असा आहे की आजच्या या प्रेसनंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री दोघांनाही भेटू.
आता तीन महिने झाले निधी. तीन महिन्यापासून कामं पेंडिंग आहेत, डीपीची कामं आहेत. आता पाऊस पडला आहे, सध्या एकही काम सुरू नाही. एकशे अठ्ठ्याण्णव कोटीची कामं स्थगित आहेत. त्याला जबाबदार कोण नाही मग?
दोन दोन हजार दोन हजार पंचवीस सव्वीसचा निधी साधारणतः चारशे अठ्ठ्याण्णव रुपये कोटी आजही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्राप्त आहे.
सर, चारशे अठ्ठावन्न कोटी निधी प्राप्त आहे म्हणून त्यांनी आत्तापर्यंत नियोजन केलेलं नाही.
नियोजन केलेलं.
त्यामुळे मागच्या स्थगितीमुळं आजची आजच्या निधीचं पराभव झालेलं आहे.
मुख्य कारण असं आहे की तीस टक्के, तीस टक्के आणि चाळीस टक्के या प्रमाणात कामाचं वाटप झाल्यामुळे त्या निधीवर स्थगिती.
नाही, हा विषय हा विषय नंतर.
अशी एक बाहेर चर्चा आहे.
माझा अगोदरचा विषय काय आहे की ह्या पुढचं जे नियोजन आहे ह्या वर्षीचं, हे वर्षीचं नियोजन जे आहे ते मागच्या वर्षीच्या स्थगितीमुळे थांबलेलं आहे. ह्याला जबाबदार कोण आहे?
आता म्हणता गतिशील सरकार आहे.
मागचा निधी खर्च केल्याशिवाय पुढला निधी खर्च करता येत नाही.
दाई
स्थगिती
नाही नाही, आता म्हणता गतिशील सरकार आहे, मग स्थगिती स्थगिती केली त्या
दायित्व दायित्व जे आहे.
स्थगितीमुळे थांबलं नाही, अनियमितता आणि गैरव्यवहार असल्यामुळे थांबलंय.
सरकारनं. काय अनियमितता नाही.
अनियमितता.
आता उद्या काय
समन्वयाचा अभाव आहे.
एक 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 आपल्या शेवटच्या आपल्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय आम्ही उठत नाही, त्यामुळे एक एक करून आपण चर्चा करू.
नियोजन पर्यंत काढता नाही का काय अनियमितता आहे ते?
नाही, आता
महोदय,
पालकमंत्री असंही म्हणतात की दोघांच्या भांडणात जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. पालकमंत्री असंही म्हणतात, दोघांच्या भांडणात जिल्ह्याचा विकास खुंटला आहे.
त्यांच्या मंत्रिपदामध्येच नावामध्येच सगळं गुपित लपलेलं आहे. ते पालक आहेत, त्यांनी पालकाच्या भूमिकेत यावं.
नाही, पण स्वतः पालकमंत्र्यांनी हातबलता दाखवले. मी आपले खेळ वाटतोय म्हणजे मला बाकीच्या जिल्ह्यात विकास कामं चालू आहेत, पण माझ्या जिल्ह्यात विकास काम नाही.
हे माझ्यासाठी आश्चर्यजनक आहे, पण याच याच पत्राच्या अनुषंगानं आम्ही इथं बसलोय की त्या पत्रामध्ये.
हातबलता दाखवली त्यांनी पालकमंत्र्यांनी.